टीम इंडिया आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेतील पहिला सामना पर्थमधील ऑप्टस स्टेडियमवर खेळला गेला. या सामन्यात टीम इंडियाने दोनशे पंच्याण्णव धावांनी दणदणीत विजय मिळवला आहे. सामन्यात यजमान ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी पाचशे चौतीस धावांचे लक्ष्य होते, ज्याचा पाठलाग करणे जवळपास अशक्यच होते. ऑस्ट्रेलियाचा दुसरा डाव केवळ दोनशे अडतीस धावांवरच आटोपला. या विजयासह टीम इंडियाने कसोटी मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. मालिकेतील दुसरा सामना सहा डिसेंबरपासून ॲडलेडमध्ये खेळला जाईल. पाचशे चौतीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाची सुरुवात खूपच खराब झाली. पदार्पण करणारा नॅथन मॅक्सविनी आपले खातेही उघडू शकला नाही. तो डावाच्या पहिल्याच षटकात बुमराहचा बळी पडला. त्यानंतर नाईट वॉचमन पॅट कमिन्सला दोन रन मोहम्मद सिराजने पॅव्हेलियनमध्ये त्याला पाठवले. तिसऱ्या दिवसाची शेवटची विकेट बुमराहने मार्नस लाबुशेनच्या रूपात घेतली. चौथ्या दिवशी ऑस्ट्रेलियाने बारा तीन असा खेळ सुरू केला. त्यानंतर सिराजने दिवसाच्या दुसऱ्या षटकात उस्मान ख्वाजा याला बाद केले. अशा प्रकारे सतरा धावांच्या स्कोअरवर ऑस्ट्रेलियाला चौथा धक्का बसला. यानंतर स्टीव्ह स्मिथ आणि ट्रॅव्हिस हेड यांनी चौथ्या विकेटसाठी सदुसष्ट धावांची भागीदारी केली, पण ही जोडी धोकादायक दिसत असतानाच सिराजने स्मिथला रिषभ पंतकडे झेलबाद केले. अखेर ट्रॅव्हिस हेडची विकेट पडली. तो बुमराच्या गोलंदाजीत पंतच्या हाती झेलबाद झाला. यानंतर काही वेळातच मिचेल मार्श सत्तेचाळीस धावांवर बाद झाला. अशा प्रकारे ऑस्ट्रेलियाला सातवा धक्का बसला. मार्श हा नितीश रेड्डीचा कसोटी क्रिकेटमधील पहिला विकेट ठरला. मिचेल स्टार्क वॉशिंग्टन सुंदरच्या फिरकीत झेलबाद झाला, जो ऑस्ट्रेलियन संघाला आठवा धक्का होता. यानंतर सुंदरने लायनला बाद करून ऑस्ट्रेलियाला नववा धक्का दिला. शेवटची विकेट ॲलेक्स कॅरीच्या रूपाने पडली. त्याला हर्षित राणाने बोल्ड केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.